सर्वत्र नवरात्रीच्या स्वागताची धामधूम सुरू आहे आणि त्यात श्री एकविरा देवी व श्री अंबादेवी मंदिर समितीने केलेली ही खास तयारी खूपच उठून दिसते, कारण देवीच्या चांदीच्या आभूषणांवर सध्या चालू आहे खास झळाळी परत आणण्याची प्रक्रिया. सुवर्णकार बांधवांच्या कौशल्यपूर्ण हातांनी होत असलेल्या या स्वच्छतेमुळे देवीचे हार, कडे, पैंजण, गाडगे आणि चांदीची विविध पूजा वस्तू अक्षरशः नव्याने उजळून निघाल्या आहेत. ज्या वस्तू वर्षभर पूजा अर्चेत वापरल्या जातात, त्या वस्तूंवर काळाचा थोडा रंग चढतो, पण सुवर्णकारांच्या मेहनतीनंतर त्या पुन्हा ताज्या, दैवी आणि जणू दिव्यतेने चमकणारं रूप धारण करतात. नवरात्रीत जेव्हा भक्तगण अंबाबाईच्या आणि एकविरा देवीच्या दर्शनाला येतील, तेव्हा त्यांना केवळ देवीचा आशीर्वादच नाही, तर तिच्या अलंकाराची नवी झळाळी देखील भाविकांच्या मनाला प्रसन्न करणार आहे. काहीच दिवसांवर आलेल्या या नवरात्रीत अमरावतीचं वातावरण आणखी मंगलमय होणार हे नक्की.